मराठी चित्रपट निर्माते अमेय खोपकर म्हणाले, पुन्हा एकदा साडेमाडे तीनच्या प्रदर्शनाची तारीख मी इतर तीन सिनेमांसाठी पुढे ढकलली. इतर चित्रपट चालावेत, त्यांचा बिझनेस व्हावा, आपण नंतर येऊ असा विचार करून मी माझ्या सिनेमाचं प्रदर्शन तीन आठवडे पुढे ढकललं. आता तीन चार दिवसांपूर्वी Digpal Lanjekarनं त्याचा ऐतिहासिक सिनेमा येणार असल्याचं सांगितलं. तो सिनेमा सोळा फेब्रुवारी रोजी येणार होता. ही तारीखसुद्धा त्यानं सांगितली होती. पण त्याची तारीख त्यानं अचानक तीस जानेवारी केली. तेव्हा मी दुसऱ्या दिवशी Digpal Lanjekarला फोन लावला. म्हटलं, माझ्या चित्रपटाची मी तारीख अगोदरच सांगितली आहे, तुम्ही हे करू नका, हे चुकीचं आहे. त्यावर त्याचं उत्तर होतं, ओ अच्छा सॉरी, तुमचा सिनेमा आहे का? मला हेच कळलं नाही, तुमचा सिनेमा आहे का म्हणजे काय? त्यानंतर त्यानं मला सांगितलं की हे डिस्ट्रीब्युटरचं म्हणणं आहे. त्यावर मी म्हटलं, डिस्ट्रीब्युटरचा यात काहीही संबंध नसतो. चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख निर्माता ठरवतो. मी त्यांना म्हटलं, तुम्ही तुमच्या सिनेमाच्या प्रदर्शनाची तारीख बदला. तुमचा सिनेमा मोठा आहे, तो चालला पाहिजे, तुम्हाला सुद्धा थिएटर मिळाले पाहिजेत. इतकं बोलून मी त्याला मला काय ते सांगा असं म्हटलं. त्यावर तो कॉल करतो असं म्हणाला. पण त्यानंतर त्यानं माझा आतापर्यंत एकही कॉल उचलला नाही. त्यानंतर मी विषय सोडून दिला. पण मी याचा निषेध करतो.